लांबलचक दाढी, पांढरा शुभ्र सदरा, 400 गाड्यांचा ताफा आणि एखाद्या साऊथच्या चित्रपटातील सुपरस्टारला लाजवेल अशी हालचाल. 4-5 पिढ्यांपासून राजकारणात मुरलेल्या कुण्या अट्टल नेत्याचं वर्णन नाही, तर हे वर्णन आहे साध्यासुध्या कार्यकर्ता ते परळीच्या राजकारणातला हुकमी एक्का बनलेल्या शशिकांत पांडुरंग गीते उर्फ बबन गीते यांचं. बीडच्या लोकसभा निकालात पंकजा मुंडेंचं बजरंग बाप्पांनी पानिपत केलं, तर आता विधानसभेला Dhananjay Munde यांच्या आमदारकीवर आले आहेत. आणि ते आहे तरुणांच्या गळ्यातील ताईत असणारा. यात धनंजय मुंडेंनी केलेल्या गद्दारीचा हिशोब चुकता करण्यासाठी शरद पवारांनी परळीच्या राजकारणात एका नव्या मोहऱ्याला फ्रंटला आणलं, तेच हे बबन गीते. विधानसभा निवडणुकीत परळीतून धनंजय मुंडेंविरुद्ध तुतारीच्या चिन्हावर बबन गीते यांच्यात लढत होणार असल्याचं जवळपास फिक्स मानलं जातं. पण बबन गीते नेमके आहेत तरी कोण, इनसाइड स्टोरी काय, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. त्याआधी व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. 2014च्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी पाठिंबा दिला म्हणून त्या निवडून आले आणि मंत्री झाले. 2019मध्ये Dhananjay Munde यांना पाठिंबा दिला, ते निवडून आले आणि मंत्री देखील झाले. थोडक्यात काय तर परळीत आपण ठरवलं तरच आमदार होत असतो असं ऑन स्टेज छातीठोकपणे सांगणारे हेच ते बबन गीते. आणि इथं आव्हान असणार आहे ते म्हणजे बबन गीते यांचं परळीतील येणारी विधानसभा निवडणूक. बबन गीते विरुद्ध Dhananjay Munde अशी होणार असल्याची अशी दाट शक्यता आहे. जर आमदारकीला हे दोघे आमनेसामने आले तर गीते धनुभाऊंना पराभवाचा मोठा राजकीय धक्का देऊ शकतात आणि त्याला कारण ठरेल ते म्हणजे पर्वणीचं जातीय समीकरण. परळी चार जातीय समीकरणाचा विचार केला तर परळीत 40% मराठा मतदार आहे, मुस्लिम आणि इतर मतदार आहेत. मुंडे बंधू भगिनी यांचा मराठा समाजाच्या मतांशिवाय पर्याय उरत नाही. पण जरांगे फॅक्टरमुळे मराठा समाज मुंडे कुटुंबांपासून लांब गेला आहे. इतकंच काय तर लोकसभेला दिसलेला टोकाचा जातीवाद पाहता मराठा समाजाला आपल्याकडे खेचून आणलं धनंजय मुंडेंच्या ती सध्या तरी अशक्य अशी गोष्ट आहे. त्यात तुम्ही चिन्ह असणारी सहानुभूती आणि त्याच मराठा समाजाचा महाविकास आघाडीला असणारा पाठिंबा पाहता शरद पवार आणि जर फिल्डिंग लावली तर बबन गीते मुंडे घराण्याच्या राजकारणाला सुरुंग लावत आमदार बनायचे सर्वाधिक चान्सेस आहेत. जर व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.